कोकणात सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी, परंपरा आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. गणेशोत्सवानंतर कोकणातला सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. शिमगोत्सवात सिंधुदुर्गात वेगवेगळ्या रूढी, परंपरा पाहायला मिळतात. अशीच एक आगळी वेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजे सावंतवाडी तालुक्यातल्या सांगेली गावचा गिरोबा उत्सव. सांगेली गावात महाशिवरात्रीला फणसाचं झाड देव म्हणून निवडलं जातं. होळीला हे झाड तोडून विशिष्ट गोलाकार आकार देऊन त्याची मिरवणूक काढण्यात येते आणि विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून पूजलंही जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत फणसाचं झाड असलेलं हे देशातलं एकमेव मंदिर आहे.
सांगेली गावची जो shimga आहे म्हणजे होळी आहे, होळी जवळजवळ आम्ही महाशिवरात्रीपासून आमच्या सांगेली गावाचा shimga सुरू होतो. महाशिवरात्री दिवशी आम्ही जे फणसाचं जे झाड आहे ते आम्ही एक हे तयार करू, पसंत केले जातं. तिथून ते आजपर्यंत आमचा हा चालू आहे. ज्या दिवशी आज म्हणजे होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सर्व मानकरी येऊन इथे सर्व मानकरी मंदिरमध्ये येऊन शास वगैरे काढणार. शास इथून नंतर वाजत वगैरे त्या ज्या ठिकाणी आम्ही ते झाड बघितलेलं आहे त्या ठिकाणी नेतो आम्ही. त्या ठिकाणी शास लावली जाते. त्या ठिकाणी पुन्हा ते झाड तिथं तोडून नंतर शेडकाम करून जे सुतार वगैरे ते ना शिवलिंगचे खांबामध्ये ते हे त्या रूपांतर करतात. त्याच्यानंतर पुन्हा ते तिथून झाड ते पुन्हा खांद्यावरनं रात्रभर खांद्यावरून आहे. जे ज्या ठिकाणी आम्ही खांद्यावरनं उचलल्यानंतर एक आमचे पर्टिक्युलर एक जागा आहे त्या ठिकाणी आम्ही उतरणार, ते म्हणजे जमिनीला लावलं जातं. ते पुन्हा तिथून उचलल्यानंतर सरळ आमच्या मंदिरमध्ये येतो. मंदिरमधून जो जुना देव आहे ते दोघांची पुन्हा भेट होते. तो जुना आणि जे नवीन आहे तो मागच्या मागच्या याने येणार आणि जुना हा पुढच्याच याने येणार. त्याच्यानंतर जुन्याच्या एक पर्टिक्युलर जागा आहे तिथं आम्ही ठेवतो. असा आमचा पंचक्रोशी म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा हा सांगेली गावचा shimga होळी उत्सव आहे.
कोकणात इतर मंदिरात दगडी पाषाण असतात, पण सांगली गावात मात्र फणसाच्या झाडापासून शिवलिंगाच्या आकाराचं पाषाण बनवलं जातं. सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरिजानाथ म्हणून दैवत्व मानलं जातं. गिरोबाचं पाषाण हे फणसाच्या खोडातून तयार होतं, त्यामुळे सांगेलीतले ग्रामस्थ फणसाच्या झाडाला देव मानतात आणि ही होळीची पूजा पाहणं अतिशय रंजक असतं. तर या प्रथेवरती तुमचं म्हणणं काय? तुमच्याही भागात अशी आगळीवेगळी प्रथा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. पाहत रहा Lokmat.